नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. आयुर्वेदानुसार फळं खाण्याची सर्वोत्तम वेळ कोणती आणि उन्हाळ्यामध्ये कोणती कोणती फळं खावीत? फळं ही पचायला जड असतात. मग अगदी साधं कलिंगण काकडी जरी असलं आणि टोमॅटो आणि भेंडी जरी फळ या स्वरूपात धरलं तरी सुद्धा सगळी फळं ही पचायला जडच असणार आहेत. त्यामुळे फळांचा सगळ्यात चांगला वेळ खाण्यासाठीचा ते म्हणजे भूक चांगली असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. भूक चांगली कधी असणार? सकाळी उठल्या उठल्या 1 नंबर 2 नंबर साप जाऊन आल्यानंतरचा जो काळ असतो हा फळं खाण्यासाठी सर्वोत्तम वेळ आहे. म्हणजे सकाळी उठल्यानंतर जी भूक लागते आणि जेवण व्हायचं आहे या वेळामध्ये काय करायचं, तर मग सकाळी पहिल्यांदा फळ खाऊन घेतलं तरी चालेल. मग त्यातल्या त्यात सगळ्यात चांगलं फळ कोणतं, तर मी म्हणेन पपई आणि अननस ही दोन फळं जर सकाळी खाल्ली तर ती पचन व्हायला आणखीन चांगली मदत करत असतात. ही दोन स्वभावतः उष्ण असलेली फळं आहेत आणि अर्थात ती आपण एका वेळेला खाणार म्हणजे काय अख्खी पपई एका वेळेला खाणार नाही, फोडून खाणार आपण. आणि सगळी फळं ही फोडून त्याचे तुकडे करून चावून चावून लाळेबरोबर ती गिळली पाहिजेत. मग पपई चालेल, मग पपईचा ज्यूस चालेल का? नाही, ज्यूस चालणारच नाही. अननसाचा ज्यूस सकाळी चालेल का? नाही चालणार. चावून चावून चोथ्या सकट लाळेबरोबर ते फळ पोटात गेलं पाहिजे. मग सगळी फळं एकदम खाल्ली तर काय होईल? फ्रूट सॅलेड जर एकत्र केलं तर त्याचा अक्षरशः मशीनचं आंबोण होतं ना, तसं काही ते मिश्रण होऊन जाईल. म्हणजे फ्रूट सॅलेड हा आयुर्वेदानुसार विरुद्धान्नाचा प्रकार आहे. सगळी फळं एकत्र करायची, त्याच्यावर परत दूध घालायचं, साखर घालायची किंवा काही जण त्याच्यामध्ये ती क्रीम पण घालतात आणि असं कस्टर्ड घालून समजा जर असं जाड तयार केलं तर मला ते आणि म्हशीचं आंबोण याच्यात काही फरक वाटत नाही. गंमत म्हणून खायला काही हरकत नाही हा, पण काही जण ते रोज नियमावर बोट ठेवून म्हणून सकाळी ते खातात. उठल्या उठल्या जसं चहातनं ते बटर बिस्किट बुचळून खायची सवय असते तशी काही जणांना ती सवय लावून घेतात. सवय नको. आयुर्वेद हे अतिशय सोपी साधी जगण्याची पद्धत आहे, फार कठीण करून ठेवू नका. मग त्याच्यामध्ये नियमाने बांधून राहिलं की सकाळी ब्रह्ममुहूर्ते उत्तिष्ठे, जीर्णाजीर्ण निरूपयन हे नियम महत्वाचे आहेत. मग एखाद्या दिवशी आंघोळीच्या अगोदर फळ खाल्लं काय आणि आंघोळीनंतर खाल्लं काय फारसा फरक पडणार नाही. परंतु फळं खायच्या अगोदर हे सगळं उदरभरण जे आहे, जाणीचे यज्ञकर्म असेल तर यज्ञकर्म करण्यासाठी तुमची शुचिर्भूतता तेवढीच आवश्यक आहे. म्हणजे सकाळी उठल्यानंतर दंतधावन करावं, 1 नंबर 2 नंबरला जाऊन यावं, थोडंसं अंगाला रगडून घ्यावं, थोडंसं मालिश करावं आणि व्यायाम काही करावा. तुम्हाला जो शक्य आहे तो लोटांगण प्रदक्षिणा असेल किंवा दंडजोर बैठका असेल, भारतीय पद्धतीचा कोणताही व्यायाम, चालणं हा व्यायाम नाही. आणि मग जे काही आपण जी भूक लागलेली असणार ती भूक फळांनी भरून घ्या आणि एका वेळेला एकच फळ खा. एकच फळ खाल्लं तरी चालणार आहे. म्हणजे काय होईल, एकच एन्झाईम आपल्याला तयार करायला लागेल. समजा अननस खाल्लं तर अननसच, पण अननस आणि पपई असं एकदम जर करून खाल्लं तर 2 एन्झाईम शरीराला तयार करायला लागतील. पुन्हा त्याच्यावर चाट मसाला घातलात किंवा आणखीन काही मिरीपूड घातली, सैंधव लावलं तर आणखीन 2 एन्झाईम लागणार आहेत.
एका चवीचा आहार जर घेतला तर तो संतुलित आहार होऊ शकतो. आत्ता सकाळी पपई खा, दुपारी नंतर तुम्ही जेवण घ्या, त्याच्यामध्ये 3-4 प्रकारच्या चवी असणारच आहेत. म्हणजे सगळं एकाच चवीमध्ये जे खाणार ते सगळंच्या सगळं 6 चवींचंच पाहिजे असं कधीही होणार नाही. आता ही फळं जी असतात, काही फळं आंबट असतात, काही फळं गोड असतात, काही फळं तुरट असतात. आता आवळा हा तुरट चवीचं फळ सांगितलंय, पपई हे पण थोडंसं तुरट गोड याकडे जाणारं असेल, कलिंगण हे सुद्धा गोड तुरट इथे जाणारं फळ आहे, आंबा हा आंबट गोड अशा या चवीचा राहणार आहे, खजूर हा मिष्ट गोड राहणार आहे, चिकू हा मिष्ट गोड राहणार आहे, पपनस हे आंबट गोड तुरट या स्वरूपामध्ये जाणार आहे. ते या फळांमध्ये देखील थोडे थोडे फरक पडत जातात. सगळ्यात सोपं, मला जे फळ आवडतं मनापासून मी खातो, मी आधी खाल्लेलं आहे, माझ्या आई वडिलांना ते खायची सवय होती, माझ्या जीन्समध्ये डिफॉल्टमध्ये आहे, असं कोणतंही फळ आपण खाल्लं ना तरी त्याचा काही विशेष त्रास होणार नाही. परत सांगितलं, एक डिश भरून डिश खायला काही हरकत नाहीये, परंतु 2-2 3-3 डिश भूक लागली म्हणून सगळंच एकदम भरून घ्यायचं, उद्या मला दिसणारच नाहीये, अशा पद्धतीत हावरेपणा करत खाण्याची आवश्यकता नाही. आवडतं तिथे थांबा, आवडतं तोपर्यंत खा आणि जिथे शरीर तुम्हाला सिग्नल देईल तिथे थांबा. फळं खात असताना त्याच्यावर पुन्हा आणखीन साखर पेरणी करण्याची आवश्यकता नाही. कधीतरी चाट मसाला चालू शकेल, परंतु सांगितलं तसं चावून चावून सालं, हां सालांचा एक प्रश्न सांगायचा राहिला, सालं खायची की नाही फळांची सालं? आता काही फळं आहेत त्याची सालं काढूनच खायची असतात. आता केळी ही मी साली सकट कशी खायला सांगेन, नाही, पण चिकू, हो चिकूची आणि पेरूची साल काढणारी सुद्धा मंडळी आहेत आजूबाजूला, तेवढ्यासाठीच आता सीताफळाचं रामफळाचं साल तर काढावंच लागणार आहे, पपनसाचं साल काढावं लागणार आहे, संत्री मोसंबी डाळिंब यांचं साल काढावं लागणार आहे, परंतु पेरूचं साल काढण्याची आवश्यकता नाही. टरबूज आहे, टरबूजाची साल काढावी लागेल. म्हणजे ज्यांच्या साली सहजपणे काढू शकतो आपण, खाऊ शकतो, त्या खायला काही हरकत नाही आहे. फक्त व्यवस्थित फळ धुवून घ्यावं. आता तसं मग बटाटा हे कंद फळ झालं, मग बटाटा साली सकट घेतला तर जास्ती चांगला असतो. साल काढून टाकली तर त्याचे अँटीडोट्स काही निघून जात असतात. आता जी आपल्या परंपरेने फळं सांगितलेली आहेत खायला, ती फळं जर खाल्ली तर आपल्याला फारसं नुकसान होणार नाही. ते उगाच लिची, स्ट्रॉबेरी, जरबेरी, परपेरी असल्या चुटपुट फळांकडे जाऊच नका. हा, फळ सगळ्यात चांगलं आपल्या जवळ. तुम्ही जर हिमाचल प्रदेश काश्मीरमध्ये असाल तर तुम्ही सफरचंद रोज खा. तुम्ही महाबळेश्वर वगैरे या भागात असेल तर स्ट्रॉबेरी तिथे मिळते, ती तुम्ही खा. पण तुम्ही कोकणात असाल तर कोकणातली जी फळं आहेत ही तुमच्यासाठी ठेवलेली आहेत. मग त्याच्यात आंबा आहे, काजू आहे, जांभूळ आहे, करवंद आहे, पपनस आहे, ही फळं आहेत. मध्य भारतामध्ये जर तुम्ही असाल तर तिथे द्राक्ष तुम्हाला मिळतील, संत्री मोसंबी मिळतील, डाळिंब मिळतील, ही फळं तुम्हाला खायला हरकत नाही. विकतची आणून परदेशातनं, आता ते किवीसारखं फळ तर परदेशातनं आपल्याकडे आणून खाल्लं जातं, किंवा आता ती ड्रॅगन फ्रूट वगैरे आता शेती केली जाते इथे कोकणात सुद्धा आमच्याकडे शेती होते. परंतु ही फळं सांगतो तुम्हाला पचायला आपल्याला कशी आहेत याचा आपल्याला अंदाजच नसतो, आणि म्हणून ही फळं खात असताना थोडंसं सावध राहूनच खायचं. बरं, ती फळं आपल्या परड्यात पिकलेली असतील, जवळपास जर असतील तर ती फळं खायला आपल्याला जरा गंमत जास्त येईल, किंवा त्या मातीतले गुणधर्म त्या फळामध्ये आलेले असतील. ते किवीमधलं ते किवी फळ आहे किंवा काश्मीर हिमाचलमधलं सफरचंद आहे, हे काय फर्टिलायझर घालून वाढवलंय आपल्याला कळत नाही. त्यामुळे मग या सगळ्या फळांपासून थोडंसं सावध राहिलेलंच बरं. धन्यवाद.